जय मार्कंडे, जय पद्मशाली. अखिल भारत युनायटेड पद्मशाली संगम हैदराबाद तसेच महाराष्ट्र राज्य पद्मशाली युनायटेड संगम अंतर्गत मराठवाडा युनायटेड पद्मशाली युवक संघटना, मराठवाडा महिला संघटना व नांदेड जिल्हा महिला संघटना आयोजित उपवधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन 9 फेब्रुवारी 2025 वार रविवार रोजी स्वर्गीय भूदेवी किशन सेठ गोरंट्याल मंगल कार्यालय, मातोश्री मंगल कार्यालय, नवीन कौठा, नांदेड येथे आयोजित केलेला आहे. तरी सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं नोंदणी करावी. उपवधूवरांची जास्तीत जास्त नोंदणी कशी व्हावी आणि जास्तीत जास्त नोंदणी करून 9 तारखेला स्टेजवर येऊन स्वतःचा परिचय द्यावं, हे सर्व उपवधू व वरांना मी विनंती करतो व जास्तीत जास्त संख्येनं समाज बांधवांनी पण येऊन मेळाव्याची शोभा वाढवावी. तसेच आमचे अखिल भारतीय युनायटेड पद्मशाली संगमचे अध्यक्ष मॅडम बाबूरावजी, तसेच आमचे नेते आदरणीय गोपाल सेठजी गोरंट्याल उद्योगपती यांच्या मार्गदर्शनाखाली हे वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. आयोजक मराठवाडा युनायटेड पद्मशाली युवक संघटना तसेच महिला संघटनातर्फे या मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने मेळाव्याला येणे व नोंदणी करणे आणि मेळाव्याला होईल तेवढं मेळाव्यामध्ये भाग घेऊन मेळावा यशस्वी करण्यासाठी त्यांचा हातभार लावा ही मी विनंती करतो. जय हिंद.
जय मार्कंडे, जय पद्मशाली, जय मार्कंडे. अखिल भारत युनायटेड पद्मशाली संगम हैदराबाद व महाराष्ट्र राज्य युनायटेड पद्मशाली संगम अंतर्गत जे आहे मराठवाडा युनायटेड पद्मशाली समाज संघटना युवक व महिला यांच्यातर्फे जे आहे दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी रविवार सकाळी 10 वाजता स्वर्गीय भूदेवी किशन शेठ गोरंट्याल सभागृह, मातोश्री मंगल कार्यालय, नवीन कौठा, नांदेड येथे जे आहे पद्मशाली समाजाचा भव्य जे आहे महाराष्ट्र राज्यस्तरीय उपवधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. तरी सर्व समाजातील जे आहे उपवधूवर उपवर जे लग्नयोग्य आहेत त्यांनी जे आहे आपल्या आपल्या भागामध्ये समाजाच्या प्रतिनिधीकडे आपली नाव नोंदणी करावी आणि जे 9 फेब्रुवारीला जे कार्यक्रम होणार आहे त्याच्यामध्ये सर्व समाज बांधवांनी भव्य प्रमाणामध्ये सहभाग घ्यावा आणि आपले जे लग्नायोग्य पाल्य, आपले लग्नायोग्य जे मुलं मुली आहेत त्यांचे विवाह जुळवून घ्यावे. त्याच्यासाठी काही सहकार्य लागत असेल तर जे आहे युवक संघटना, महिला संघटना आणि जे महाराष्ट्र राज्याची संघटना, मराठवाड्याची संघटना आपल्याला मदत करण्यास पूर्ण तयार आहे. जय पद्मशाली.
जय मार्कंडे, जय मार्कंडे.
जय मार्कंडे.
मी रोहित अडकटलवार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय युनायटेड पद्मशाली संगम तसेच महाराष्ट्र पद्मशाली संगम संघटना 9 फेब्रुवारी उपवधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा. यशस्वी करा. जय मार्कंडे.
जय मार्कंडे, जय पद्मशाली. आम्ही दिनांक मराठवाडा युनायटेड पद्मशाली संगम समाज संघटना युवक आणि महिला नांदेड आयोजित आम्ही 9 फेब्रुवारी 2025 रविवारी सकाळी 10 वाजता नवीन कवठा माहेश्वरी भवन येथे आम्ही वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. तरी समाजातील सगळ्या बंधू आणि भगिनींना विनंती करते की त्यांनी जास्तीत जास्त आपली नावनोंदणी करून घ्यावी. आणि आम्ही आमचा एक महिलांचा सुद्धा ग्रुप तयार केलाय, ज्याच्यामध्ये आम्ही प्रत्येकाला तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येकाला आम्ही पदं दिलेली आहेत. ज्याप्रमाणे आम्ही महिला जॉईन करतात आहे, ज्यांच्याकडे वधू आणि वरांची नोंदणी होत असेल त्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडे आपली नावनोंदणी करू शकतात. त्याचप्रमाणे आमचे बंधू पण आहेत, त्यांचे सुद्धा कडे तुम्ही नावनोंदणी करू शकतात. आणि कोणाला काही प्रॉब्लेम असेल किंवा कोणाला काही अडचण येत असेल नावनोंदणीच्या वेळेला तर त्यांनी आमच्याशी संपर्क करून त्यांनी वधूवर परिचय मेळाव्याची नोंदणी करून घ्यावी अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करते.
मी उमेश कोकुलवार, नांदेड जिल्हा युनायटेड पद्मशाली समाज संघटनेचा अध्यक्ष. मी असे सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की मराठवाडा युनायटेड पद्मशाली समाज संघटना अंतर्गत व मराठवाडा अखिल भारत युनायटेड पद्मशाली संगम हैदराबाद यांच्या अंतर्गत युनायटेड मराठवाडा युवक संघटनेतर्फे तसेच मराठवाडा महिला युनायटेडतर्फे व मराठवाडा युनायटेड जिल्हा महिला संघटनेतर्फे हा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. हा वधूवर परिचय मेळावा 9 फेब्रुवारी रोजी मातोश्री मंगल कार्यालयामध्ये संपन्न होणार आहे. ह्या मेळाव्यात समाज बांधवांनी जास्तीत जास्त वधूवरांची नोंदणी करून याचा फायदा घ्यावा आणि समाजामध्ये जे एकत्रित इतक्या मुली आणि इतक्या मुले एकत्रित पाहायला भेटते यासाठी सर्वांनी त्या मेळाव्यात सहभागी व्हावं असे मी नांदेड जिल्ह्यातील सर्व पद्मशाली समाज बांधवांना आवाहन करतो की आपण 9 फेब्रुवारी रोजी मातोश्री मंगल कार्यालयामध्ये एकत्रित व्हावं व या मंगल कार्यालयामध्ये मराठवाडा युवक संघटनेतर्फे अत्यंत चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. जेवणाची व्यवस्था आमचे अनेक दानशूर व्यक्तिमत्व आहेत पद्मशाली समाजामध्ये, त्यांनी केलेली आहे आणि गोपाळ सेठतर्फे मंगल कार्यालयाचा खर्च देण्यात आलेला आहे. या सर्व व्यवस्थेचा उपभोग सर्व समाज बांधवांनी घ्यावा व आम्हाला वधूवर परिचय मेळावा सुव्यवस्थित व्हावा यासाठी आपण सर्वांनी मदत करावी असे मी आवाहन करतो सर्वांना.